Lord. परमेश्वराच्या नावाने मी तुमचा धन्यवाद करतो आणि परमेश्वराच्या आभाराने उपकार मानतो. परमेश्वराने मला ही वचन सांगण्याची प्रभूने संधी दिली, मी प्रभूला धन्यवाद करतो. या ठिकाणी आपण वाचणार आहोत स्तोत्रसंहिता 34, त्याचं 17 आणि 18 वचन. देवाचं वचन सांगतं, नीतिमान धावा करतो, तो ऐकून परमेश्वर त्यांना त्यांच्या सर्व संकटातून मुक्त करतो. परमेश्वर भग्न हृदय लोकांच्या सानिध्य असतो, अनुतप्त मनाच्या लोकांचा तो उद्धार करतो. माझ्या प्रियांनो, या ठिकाणी देवाचं वचन सांगतं, नीतिमान धावा करतात, तो ऐकून परमेश्वर त्यांना त्यांच्या सर्व संकटातून मुक्त करतो. हालेलुया. परमेश्वर आपल्याला मदत करतो. परमेश्वर नीतिमानाचा धावा परमेश्वर स्वीकार करतो. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपण देवाचा धावा करतो आणि परमेश्वर आपल्याला त्या सर्व संकटातून मुक्त करतो, त्याच्यामागे एक कारण असतं की चौथ्या वचनामध्ये आपण बघतो की मी परमेश्वराला शरण गेलो आणि त्याने माझा स्वीकार केला आणि त्याने माझा स्वीकार केला, त्याने माझ्या सर्व भयापासून मला सोडविले. कारण नीतिमान धावा करतो आणि परमेश्वर त्यांची प्रार्थना ऐकून त्यांना संकटातून मुक्त करतो. पण पहिली गोष्ट, आपण परमेश्वराला चौथ्या वचनामध्ये बघतो की मी परमेश्वराला शरण गेलो, त्यानंतर त्यांनी माझा स्वीकार केला आणि त्यानंतर त्यांनी माझ्या सर्व भयापासून मला सोडविले. हालेलुया. माझ्या प्रियांनो, साधी आणि सिंपल गोष्ट आहे. देवाचं वचन बोलतं की नीतिमान ज्यावेळेस धावा करतो त्यावेळेस त्याच्या हाकेकडे त्याचे कान असतात. ज्यावेळेस नीतिमान देवाकडे प्रार्थना करतो त्यावेळेस त्याच्या उत्तर देण्यासाठी परमेश्वर तयार असतो. पण या ठिकाणी देवाचं वचन सांगतं की ज्यावेळेस आपण देवाला शरण जातो त्यावेळेस परमेश्वर आपला स्वीकार करतो आणि त्यानंतर परमेश्वर आपल्याला आपल्या सर्व भयापासून सोडवितो. कारण परमेश्वराला जर आपली प्रार्थना जर ऐकवायची असेल तर आपल्याला परमेश्वराला <clears throat> शरण जाणं गरजेचं आहे. हालेलुया. परमेश्वराला आपल्याला शरण जाणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, देवाच्या वचनामध्ये लिहिले की 9 वचनामध्ये की परमेश्वराचे पवित्र जन हो, त्याचे भय धरा, कारण त्याचे भय धरणाऱ्यांना काही उणे पडत नाही. दुसरी गोष्ट ही माझ्या प्रियांनो, जोपर्यंत आपण देवाचं भय बाळगत नाही, बायबल सांगतं देवाच्या दासाला किंवा देवाच्या लोकांना कुठल्याही गोष्टीची उणीव पडत नाही, कारण ते देवाचं भय बाळगतात, ते देवाची स्तुती करतात किंवा ते देवाच्या वचनाचं किंवा देवाचा ते आदर करतात. आणि परमेश्वराचा आदर करणं खूप गरजेचं आहे. जोपर्यंत आपण परमेश्वराचा आदर करत नाही तोपर्यंत परमेश्वर आपली प्रार्थना ऐकत नाही किंवा आपल्याला कुठल्याही गोष्टीची उणीव अशी भासू देत नाही. तो प्रत्येक गोष्ट आपली पूर्ण करण्यासाठी तयार असतो. म्हणून या ठिकाणी आपण वाचतो की जोपर्यंत आपण परमेश्वराचा धावा शरण येऊन करत नाही, देवाचं भय बाळगून करत नाही, बायबल सांगतं तोपर्यंत तो ऐकून परमेश्वर त्यांना त्याचे सर्व संकटातून मुक्त करतो. परमेश्वर मुक्त करण्यासाठी तयार आहे. पण देवाचं सांगणं हे आहे, देवाचं बोलणं हे आहे की आपण नीतीने त्याचा धावा केला पाहिजे, शरण जाऊन त्याचा आपण धावा केला पाहिजे आणि शरण होऊन आपण देवाचं भय बाळगलं पाहिजे, देवाच्या गोष्टीचा आदर केला पाहिजे, देवाच्या वचनाचा, देवाच्या उपस्थितीचा आपण आदर केला पाहिजे. कारण जोपर्यंत आदर आपल्याकडनं होत नाही तोपर्यंत देवाची प्रेझेन्स, देवाची उपस्थिती आपल्या जीवनामध्ये येत नाही. माझ्या प्रियांनो, एक गोष्ट नेहमी आपण लक्षात ठेवली पाहिजे की आपण देवाला शरण जाणं, देवावरती विश्वास ठेवणं किंवा देवाचं भय बाळगणं अत्यंत गरजेचं आहे. आणि परमेश्वर आपल्याकडनं हीच अपेक्षा करतो की आपणही त्या गोष्टी केल्या पाहिजे. हालेलुया. म्हणून ह्या वचनाला समजून आपण देवाला शरण जाऊया आणि प्रभूची स्तुती आणि महिमा करूया. Praise the Lord. Hallelujah. देव करो तुम्हाला आणि मला या वचनाद्वारे खूप आणि खूप आशीर्वाद.